म्हणून कोणताही कार्यक्रम असलं तर आपण खंडोबाचं जागरण गोंधळ करतो, कारण की जागरण गोंधळ केला की घरातला कौटुंबिक कलह म्हणा किंवा गोंधळ म्हणा हा आपण जातो असं आपण समजतो. खऱ्या अर्थाने भक्तिभावाने हा कार्यक्रम करत असतो. खरं तर वेगळं बोलायचं म्हणजे गेली 50-60 वर्ष गावडे साहेबांनी या भागाचं नेतृत्व केलं, तुम्ही पण त्यांना भरभरून असं प्रेम दिलं, पण आता परिस्थिती फार आणीबाणीची आहे. जरी तुम्ही इतकी वर्ष त्यांना प्रेम दिलं, सहकार्य केलं, पण आता खऱ्या अर्थानं निवडणूक ही खरं तर गावडे साहेबांचा श्वास झालेला आहे. मग तो श्वास तुम्ही रोखायचा की थांबवायचा हा जनता जनार्दनच्या आज हातात आहे. म्हणून हे जी ज्यांनी केलेलं आहे त्या कामाची पावती या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच द्याल. आणि खरं तर भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राजेंद्रजी पोपटराव गावडे आणि दुसरे उमेदवार कांचनताई राजेंद्र सांडभोर या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत आणि या दोघांनाही तुम्ही कमळाच्या चिन्हावर पुढचं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी कराल आणि त्यांना जरी विजयी केलं तर खऱ्या अर्थानं तुम्हांचं प्रेम व्यक्त कराल. आता ही शेवटची संधी आहे, पुढच्या वेळेस गावडे साहेब तुम्हाला म्हणणार नाही की मला मत द्या, ही शेवटची संधी आहे. आणि कळकळून मी तुम्हाला म्हणते की गावडे साहेबांचं मत प्रेम तुम्ही या माध्यमातून व्यक्त करा. या पुढे ज्या तऱ्हेने गावडे साहेबांनी सेवा केली समाजाची, त्याच तऱ्हेने आम्ही सर्व गावडे परिवार तुमच्या सेवेस तत्पर राहू. आणि खंडोबाच्या चरणी एवढीच परत एकदा प्रार्थना करते की हा जो गावडे कुटुंबामध्ये हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, या गावडे परिवारामध्ये सुख, समाधान, शांती आणि या घराण्याची भरघोस अशी प्रगती हो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा मी या भागाच्या जिल्हा परिषद सदस्या सुनीताताई गावडे आणि भाजपाचे अधिकृत उमेदवार राजेंद्रजी गावडे साहेब, कांचनताई सांडभोर आणि या बेट भागाचं दैवत तुमचे आमचे सर्वांचे आधारस्तंभ शिरूर तालुक्याचे माजी आमदार पोपटरावजी गावडे साहेब, सगळ्या भगिनीच्या वतीनं या परिवाराला भरभरून अशा शुभेच्छा देते, थांबते. धन्यवाद.